असाल आणि उत्तीर्ण होत असाल तर यापुढे तुम्हाला I T क्षेत्रामध्ये जॉब मिळू शकतो का नाही याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहतात. तर आपण वळूया आपल्या मेन मुद्द्याकडे, तो म्हणजे तुम्ही BSC किंवा BCom करून I T क्षेत्रामध्ये जॉब मिळवू शकता का? तर मित्रांनो होय. तर सध्याची स्थिती पाहता I T क्षेत्रामध्ये कोणत्याही ब्रँचमधून उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना जॉब मिळू शकतो. I T क्षेत्र तसेच सॉफ्टवेअर क्षेत्र यामध्ये जॉब मिळवण्यासाठी प्रत्येकाला सॉफ्टवेअरचं नॉलेज किंवा प्रोग्रामिंगचं नॉलेज असणे गरजेचं असं नाही. सॉफ्टवेअर फील्डमध्ये सुद्धा अशा अनेक गोष्टी आहेत जिथे तुम्हाला प्रोग्रामिंगचं नॉलेज न येता सुद्धा तुम्ही जॉब मिळवू शकता. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा एक गैरसमज असतो, सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये फक्त ज्या लोकांना प्रोग्रॅमिंग नॉलेज किंवा ज्या लोकांना कोडिंग करता येते त्यांना जॉब मिळतो. तर मित्रांनो असं काही नाही. तर सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे डोमेन असतात आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जॉब असतात, जिथे काही डोमेनमध्ये तुम्हाला सॉफ्टवेअर कोडिंगची वगैरे गरज नसते. त्यामधील काही डोमेन जर सांगायचं झालं ते म्हणजे बी ए आणि टेस्टिंग. बी ए म्हणजेच बिझनेस ॲनालिस्ट, जी की सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमधील एक खूप महत्त्वाचा डोमेन आहे. सोप्या भाषेत बी ए विषयी जर सांगायचं झालं तर बी ए हा तुम्ही बोलू शकता की डेव्हलपर टीम आणि क्लायंट यांच्यामध्ये जो व्यक्ती उभा असतो, दोघांमध्ये संभाषण घडवून आणण्यासाठी त्याला तुम्ही बी ए बोलू शकता, बिझनेस ॲनालिस्ट बोलू शकता, जो रिक्वायरमेंटची देवाणघेवाण करतो. म्हणजे सॉफ्टवेअर कसं बनवायचं, काय असलं पाहिजे त्यामध्ये, ह्या गोष्टींचं नॉलेज हा बी ए क्लायंटकडून घेतो आणि डेव्हलपर टीमला देतो, त्यानुसारच डेव्हलपमेंट केली जाते. आता या डोमेनमध्ये मी असे खूप व्यक्ती पाहिलेले आहेत ज्यांनी बी कॉम आणि बी एस सी नंतर हे डोमेन जॉईन केलेले आहे आणि त्यांना चांगल्या प्रकारची नोकरी आहे, चांगलं पगारसुद्धा मिळत आहे. आता प्रॉब्लेम असा आहे, BSC किंवा बी कॉम नंतर तुम्हाला अशा प्रकारचे जॉब कोण देईल? तर मित्रांनो अशा प्रकारचे जॉब तुम्हाला इनिशियली कोणीही देणार नाही. त्यासाठी तुम्हाला बेसिक नॉलेज घेणे गरजेचे आहे तुमच्या बी कॉम नंतर, बी एस सी नंतर. त्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे क्लासेस जॉईन करू शकता, जिथे तुम्हाला बिझनेस ॲनालिस्टचे रिगार्डिंग स्किल शिकवले जातात. जर तुमच्याकडे बेसिक नॉलेज असेल तर तुम्हाला ॲज अ फ्रेशर भरपूर कंपनीमध्ये जॉब मिळू शकतात. तसेच मित्रांनो टेस्टिंग अशी फील्ड आहे जिथे सुद्धा तुम्हाला कोडिंगचे नॉलेज नसेल तरीसुद्धा जॉब मिळू शकतो. आता काही लोक म्हणतील की टेस्टिंगमध्ये सुद्धा कोडिंगचे नॉलेज असणे गरजेचे आहे. हो मित्रांनो, टेस्टिंगमध्ये सुद्धा कोडिंगचं नॉलेज असणे गरजेचे आहे जर तुम्ही ऑटोमेशन टेस्टिंग करत असाल तर. जर तुम्ही manual testing, pure manual testing करत असाल तर तुम्हाला कोडिंगचे नॉलेज असणे गरजेचे नाही. परंतु जर तुम्ही एकदा दोन तीन वर्ष मॅन्युअल टेस्टिंगवर काम केल्यानंतर प्रत्येक व्यक्ती हा ऑटोमेशनमध्ये स्विच करण्याचा प्रयत्न नक्कीच करतो, तेव्हा तो कोडिंग नॉलेज घेतो. परंतु मित्रांनो इनिशियली तुम्हाला एखाद्या कंपनीमध्ये जॉईन होणे खूप गरजेचे असते. ॲज अ मॅन्युअल टेस्टरसुद्धा तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये जॉईन होऊ शकता जर तुमच्याकडे बी कॉम आणि बी एस सी नंतर मॅन्युअल टेस्टिंगचे बेसिक नॉलेज असेल तर.
आता खूप सारे विद्यार्थी हे त्यांची B S C B com झाल्यानंतर ते ठरवतात की त्यांना काय करायचं आहे. आता काही विद्यार्थ्यांना इथे ॲडव्हान्टेज मिळू शकतो, जर ते सेकंड इयर थर्ड इयरमध्ये असतील ग्रॅज्युएशनच्या तर तेव्हाच त्यांनी ठरवलं असेल की त्यांना बी I T क्षेत्रामध्ये जायचं असेल तर तेव्हाच त्यांनी या गोष्टींची सुरुवात केली पाहिजे. त्यांनी त्यावेळेसच म्हणजे सेकंड इयर थर्ड इयरला असतानाच त्यांनी I T क्षेत्राचं नॉलेज घ्यायला सुरू केलं पाहिजे. आय टीमध्ये खूप साऱ्या जॉब असतात आणि जॉब मिळण्याचे चान्सेससुद्धा I T क्षेत्रामध्ये जास्त आहेत, कारण तिथे जास्त कंपनीज आहेत, रिक्वायरमेंट जास्त आहे, रिक्रुटमेंट जास्त होते. या सर्व गोष्टीमुळे तुम्हाला इझिली I T क्षेत्रामध्ये जॉब मिळू शकतो. ते जर तुम्ही I T क्षेत्राव्यतिरिक्त इतर क्षेत्रामध्ये जॉब करण्याचा विचार करत असाल तर तिथे जॉब मिळण्याचे चान्सेस कमी आहेत, जास्त तुम्हाला तिथे कॉम्पिटिशन भेटू शकते. बरोबरच मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा गोष्ट ती म्हणजे पेमेंट. I T क्षेत्रामध्ये खूप चांगलं पेमेंट मिळतं. जर तुम्ही आय टीमध्ये दोन चार पाच दहा वर्ष काढले तर खूप चांगलं पेमेंट तुम्हाला तिथे मिळतं. ते जर तुम्ही इतर इंडस्ट्रीविषयी बोलाल तर मित्रांनो तिथे खूप जास्त स्ट्रगल आहे, खूप कमी प्रमाणात तुमची इन्क्रीमेंट हाईक वगैरे होत असते. त्यामुळे I T क्षेत्र हे सध्याच्या घडीला बेस्ट आहे. आता आपण पाहूया की आय टीमध्ये जॉब मिळवण्यासाठी तुम्ही कशा प्रकारचा प्रयत्न करू शकता. तर सर्वात अगोदर जसं की सांगितल्याप्रमाणे तुम्हाला बेसिक नॉलेज घेणे खूप गरजेचे आहे. Without knowledge B S C B com नंतर तुम्हाला आय टीमध्ये जॉब मिळवणं थोडंसं कठीण जाईल. त्यामुळे तुम्हाला एकतर तुम्हाला ऑनलाईन कोर्सेस करायचे असतील, युडेमी व वर तुम्हाला कोर्सेस मिळतील जिथे तुम्ही बेसिक नॉलेज घेऊ शकता I T क्षेत्रामधील वेगवेगळ्या डोमेनचं, तिथून तुम्हाला नॉलेज चांगलं मिळेल. दुसरी गोष्ट ती म्हणजे यूट्यूबवर तुम्ही वेगवेगळे प्लेलिस्ट पाहू शकता, व्हिडिओ पाहू शकता, जिथून तुम्हाला चांगलं नॉलेज मिळू शकतं. त्यानंतर जर तुम्हाला बेसिक नॉलेज असेल तर त्यानंतर तुमचा रेझ्युमे तुम्हाला चांगला म्हणजे सी व्ही चांगला बनवणे गरजेचे आहे, जिथे तुम्हाला ज्या गोष्टी येतात त्या गोष्टी तिथे मेन्शन करणे गरजेचे आहे. त्यानंतर तुम्हाला रेझ्युमे तुमचा नोकरीवर प्रोफाईल क्रिएट करा, वेगवेगळे जॉब पोर्टल असतात त्यावर तुमचं प्रोफाईल क्रिएट करा, तिथे तुमचा रेझ्युमे अपलोड करा. बरोबरच ज्या मोठमोठ्या एम एन सी कंपनी आहेत त्यांचे पोर्टल तुम्हाला चेक करत राहायचे, जिथे तुम्हाला बी एस सी बी कॉमच्या वॅकन्सी तिथे पाहायला मिळतील. विप्रोसारख्या कंपनीमध्ये, टी सी एसमध्ये इथेसुद्धा बी एस सी बी कॉमच्या विद्यार्थ्यांना आय टीमध्ये जॉब मिळतात. त्यामुळे ते पोर्टल तुम्हाला चेक करणे खूप गरजेचे आहे. जर एखाद्या पोर्टलवर तुम्हाला जॉब वॅकन्सी पाहायला मिळाले त्यानंतर तुम्हाला त्या जॉब वॅकन्सीसाठी अप्लाय करायचं आहे. जर तुमचा रेझ्युमे शॉर्टलिस्टेड झाला तर तुम्हाला तिथे एक्झाम द्यावी लागते. म्हणजेच सर्व कंपनीमध्ये जवळपास ninety nine percent ninety to ninety nine percent कंपनीमध्ये तुम्हाला ॲज अ फ्रेशर तुम्हाला ॲप्टिट्यूड टेस्ट किंवा इतर एक्झाम तुम्हाला तिथे द्यावी लागते. जी एक्झाम तुम्हाला कंप्लीट करण्यासाठी बेसिक कोडिंगचं नॉलेज असणे गरजेचं आहेच असं नाही, जिथे तुम्हाला ॲप्टिट्यूडचे रिलेटेड क्वेश्चन तिथे विचारले जातात.
ती टेस्ट कंप्लीट झाल्यानंतर तुमचा एक इंटरव्ह्यू होतो, त्यानंतर एच आर डिस्कशन वगैरे होतं आणि त्यानंतर तुम्हाला ऑफर मिळू शकते. परंतु या सर्व गोष्टींसाठी मित्रांनो तुम्हाला वॅकन्सी कुठे ओपन आहेत हे करणे गरजेचे आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला लिंक्डइनवर, नोकरीवर, वेगवेगळ्या जॉब जॉब पोर्टलवर तुम्हाला तुमचं अकाउंट ओपन करून तिथे रेझ्युमे अपलोड करणे गरजेचे आहे. बरोबरच मल्टिपल एम एन सी कंपनीजच्या करिअर ज्या करिअर पेज जे असतात तिथे व्हिजिट देणे गरजेचे असते. बरोबरच तुम्हाला लिंक्डइनवर कॉन्टॅक्ट करणे गरजेचे असते एच आरला. ह्या सर्व गोष्टी केल्यानंतरच तुम्हाला जॉब मिळण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे मित्रांनो तुम्ही प्रयत्न नक्कीच करत राहा. तुम्हीसुद्धा आय टीमध्ये जॉब करू शकता बी कॉम बी एस सी नंतर, कारण सध्या I T क्षेत्रामध्ये असं कोणतंही रिस्ट्रिक्शन नाही की तुम्ही इंजिनिअरिंग केलेली असायला पाहिजे. विदाऊट इंजिनियर करता B com B S C M S सीवाले विद्यार्थीसुद्धा सध्या I T क्षेत्रामध्ये ॲज अ इंजिनियर काम करत आहेत. त्यामुळे तुम्हीसुद्धा या गोष्टीचा फायदा नक्कीच घेऊ शकता. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहणार आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा.